नमस्कार. महाराष्ट्राची सिग्नेचर रेसिपी कुठची पटकन आठवलं ना, झुणका भाकर. तर रुचकर मेजवानीमध्ये आज मी तुम्हाला दाखवतोय झुणका. थोडासा वेगळ्या टाईपचा आहे. आपण झुणका म्हटल्यावर कांदा, आलं, लसूण सगळं घेतो, पण यात मी थोडासा पातीचा कांदा घालून थोडासा वेगळा झुणका तुम्हाला दाखवणार आहे. आपण या सगळ्यात प्रथम काय करायचं आहे, तेल थोडंसं ते गरम करून घेऊया. तेल झुणक्याला नेहमी जास्त लागतं, म्हणजे जर भाजीला तुम्ही दोन टेबलस्पून तेल घालत असाल तर झुणक्याला तुम्ही चार ते पाच घाला. तेल गरम झाल्याशिवाय आपली पुढची रेसिपी आपण करायचीच नाही. आपण कधी कधी घाई करतो आणि मग त्यामुळे काय झालं, फोडणी जर आपली नाही, त्या त्या पदार्थाचे ज्या ज्या आपण वस्तू घेतो त्याचे स्वाद जर त्याच्यामध्ये उतरले नाहीत तर ती रेसिपी आपल्याला कधीच चांगली लागत नाही. तेल तापलेलं आहे, आपण ह्यात थोडीशी राई घेऊया, एक चमचा. राई थोडीशी तडतडून द्यायची आणि मगच पुढे आपण दुसरं आलं लसूण काय जे घालणार आहोत ते घालणार आहोत. राई तडतडली आहे, आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण घेऊया. साधारण एक दोन टेबलस्पून आपण आलं लसूण घालतोय आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर. म्हणजे हा जो स्वाद आहे की तेल गरम आहे, राई घातली आहे, आलं लसूण घातले आणि कोथिंबीर, म्हणजे काय होतं पटकन तो स्वाद एवढा होतो की घरात बाहेर हॉलमध्ये बसला असेल तर विचारतं, आई आज काय केलंय तू, आज वास खूप छान येतोय, सुगंध खूप छान सुटलाय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कांदा घेतोय. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपण. चवीनुसार आपण मीठ टाकतोय. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत, अर्धा चमचा हळद. त्याच्यानंतर मसाला. मसाला म्हटल्यावर पुन्हा प्रश्न तोच, तुमच्या घरात जो मसाला असेल तो घालायचा आहे आपण, साधारण दोन चमचे. आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचंय. थोडासा कांदा परतवल्यावर आपण काय करणार आहोत, आपण पातीचा कांदा घेणार आहोत. त्यांनी एक चव अशी ना छान वेगळी येते. पातीचा कांदा आणि कांदा थोडासा मऊसर होऊन द्यायचा आहे आणि तो झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालतोय. चण्याचं पीठ आपण सगळं घालतोय, इथे साधारण दीडशे ग्रॅम आपण घेतलेलं आहे.
आणि हे मग व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कुठेही गुठळी राहून द्यायची नाहीये. असं वाटलं तुम्हाला करता करता की खूप सुका झालाय तर थोडंसं तुम्ही एक चमचा तेल घातलं तरीही चालतं. आता आपण ह्याच्यावर पाण्याचा हपका मारणार आहे, कारण डायरेक्ट तुम्ही पाणी जर असं वरून टाकलं तर ठराविक जागेवरचा तो जो चण्याचं पीठ आहे तो, तो शिजणार आहे, म्हणून आपण असं सगळीकडे टाकायचं थोडं थोडं. आणि पुन्हा हे असं हलवून घ्यायचं, असं एक दोनदा तीनदा करायचं. पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग ह्याच्यात पाणी घातल्यावर थोडंसं त्याला स्टीम होऊन द्यायची. आता आपल्याला काय करायचं आहे, हे शिजून द्यायचं आहे, म्हणून हे लीड आपण ह्याच्यावरती ठेवूया आणि थोडंसं स्टीम येऊन देऊया. एक पाच ते दहा मिनटं झाली की पुन्हा आपण यात थोडंसं पाणी टाकणार आहोत. पुन्हा झाकण ठेवण्याचं, म्हणजे झुणका हा लागतो छान, झटपट होतो, पण त्याला थोडीच मेहनत थोडीशी घ्यायला लागते. त्यामुळे मी थोड्या एक पाच पाच दहा दहा मिनिटांनी ते झाकण काढणार आहे, त्याला त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडणार आहे. आणि जर तुमच्याकडे हे असं भांडं नसेल, आपल्या घरी कढई असते, कढईत करायचं असेल तर सरळ सोपं वरती झाकण ठेवायचं, त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि त्याची छान असं मंद आचेवरती छान वाफ येऊन द्यायची. बघूया आपण आपला झुणका तयार आहे का. झुणका तयार आहे. आता आपण काढून घेऊया आणि ह्याच्यावर छान अशी कोथिंबीर आपण घालणार आहोत. झुणका आणि गरम गरम भाकरी आजची आपली ruchkar mejwani तयार आहे. तुम्ही त्याचा आस्वाद घ्यायचा आहे आणि मला लगेच कमेंट आणि सबस्क्राईब करायचं आहे, हे तुम्हाला नेहमी नेहमी सांगायला नकोच. चला तर मग राम राम.